नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. व्हिडिओ टाकायला लागले पण व्हिडिओ व्हायरल होईना झाला, त्याच्यामुळं थोडंसं मन नाराज झाले माझं. पण वाटते की देवा आज न उद्या नाही कधी तर व्हिडिओ व्हायरल होईल, आपण टाकत राहावं. कारण माझे त्रेचाळीस हजार आता सबस्क्राईब झालेले आहेत पूर्ण. वाटते देवाचं उद्या आज ना उद्या होईल, कशाला उगीच आपण म्हणजे मन हे करायचं आपलं, म्हणून मी टाकते व्हिडिओ. पण व्हिडिओ व्हायरल होण्या झालं म्हणून थोडंसं टेन्शन येतं कधी कधी, कारण आपण चांगले चांगले व्हिडिओ टाकत असतो का नाही, रील्स म्हणा, शॉर्ट व्हिडिओज म्हणा किंवा लाँग व्हिडिओज म्हणा, एक आशा असते ना काहीतरी व्हिडिओच्या माध्यमामधून काहीतरी आपण करावं असं वाटते. पण चला जाऊ द्या, का आज ना उद्या व्हिडिओ व्हायरल होतील. काहीतरी यूट्यूबचंच मला वाटते प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळं व्हिडिओ व्हायरल होत नसेल. एक मी खा उठून बसले, बेडच्यावर मी ठेवलेत ना सगळं औषध गोळ्या वगैरे सगळं दिसेल, त्याच्यामुळं थोडं सरकले इकडं मी. मग मी मला जाऊ दे चला. मग माझ्या एका मैत्रिणीने मला फोन केला होता, सांगते तुम्हाला. फोन केला होता की अनिता मला खूप त्रास व्हायला लागले गं, मी काय करू म्हणली. म्हणजे कसला त्रास व्हायला लागलाय म्हणली, सगळं काय चांगलं चाललेलं होतं म्हणली, आणि माझ्या सुनबाईने मध्येच भांडणं काढली. म्हणजे एक मैत्रीण मैत्रिणीनं सांगू शकते दुःख, बाकी कोणाला सांगू शकत नाही ती, त्याच्यामुळं तिने मला सांगत होती दुःख. आणि मैत्रीण कशी सल्ला देते तसं दुसरं कोणी सल्ला देत नसतं बरं का, एवढं विशेष आहे. आपण नातेवाईकाला पाहुण्याला कोणाला सांगू शकत नाही, मैत्रीण मैत्रिणी दुःख सांगू शकते. आणि तिनं म्हणते काय करू गं सांग, मला खूप त्रास झाला. म्हणलं काय करू नको, पहिला तू शांत हो म्हणलं, टेन्शन घेऊ नको. नाही म्हणली बघ ना, सुनेचे वडील म्हणली काही म्हणतेत म्हणली, माझ्या मुलीची सासू असं करती म्हणे, तसं करती म्हणे, माझ्या मिस्टरांना बोलून घेतलं म्हणजे माझ्या मिस्टरांना सांगितलं म्हणे, तुमच्या बायकोला नीट समजावून सांगा म्हणे, तुमची बायको काही बोलती कसंही बोलती म्हणे. मग ते नवरा आला बायकोला भांडला, म्हणला काय बोलली तिला तर काहीच माहीत नाही. तिनं म्हणली मी कशाला कोणाला काय बोलू म्हणली, तुम्ही कोणाचं ऐकू ना तर असं असं मला म्हणली म्हणे. मग तिनं म्हणली तिने इतक्या शिव्या दिली बाई, काय सांगू, माझ्याजवळ शिव्या दिली म्हणली, गायबानं म्हणली, टकलं म्हणलं, काळं काय गुंदरं डुकरं काय काय लय शिव्या दिली. मी म्हणलं पहिल्यांदा शिव्या देऊ नको, तुझं तोंड घाण करू नको म्हणलं, कर्माचे फळ आहेत म्हणलं, आपणच भोगतेत म्हणलं, देऊ दे म्हणलं, काय मनाचं ते म्हणू दे. नवऱ्याला शांत कर म्हणा, नवऱ्याला सांग मी काही तसं बोललेली नाही म्हणायचं, उगी अफवा उठवलीत म्हणायचं. कारण कसं सांगू सांगू का म्हणली, त्या सुनेला येड लागले म्हणले की कुणाचं तर मैत्रिणीचं बघते किंवा आई शिकवती, सगळी सत्ता तुझ्या हातात घे. आहेच ना, आता सासू थकलेले असते त्यांना ह्या संसारातनं बाहेर पडायचंच असते, कर बाई तुला जे काय करायचं ते कर, सासू म्हणतच असते. पण तरीसुद्धा आईचं काय काम असते सांगायचं की घे बाई सगळी सत्ता तुझ्या हातात घे आणि तुझं सगळ्यांनी ऐकायला पाहिजे.
तू जसं म्हणेल तसं करायला पाहिजे. एक तर ती म्हणली माझी सून अफाट खर्च करते म्हणे, नाही तिथं पैसा खर्च करते म्हणे, वेस्ट पैसा. ते पोराचं मन बारीक होते, नाराज होते, ती तिला दिसतच नाही म्हणली. एवढं वेड्यासारखं करते म्हणली. मी म्हणलं लक्ष देऊ नको तू, तू मस्त जग म्हणलं, आनंदी राहा म्हणलं. एक तर परवाच तुला मणक्याचा आजार झाला म्हणली मला. परवाच तिला एक मणक्याचा आजार झाला होता माझ्या मैत्रिणीला. सांगत होती ऑपरेशन करा म्हणले म्हणजे डॉक्टर, मला भीती वाटाली म्हणली मणक्याचं ऑपरेशन. मी म्हणलं काळजी करू नको, व्यायाम कर आणि शांत राहा, टेन्शन घेऊ नको. टेन्शन जर घेतली नाही तर तू सगळं सुरक्षित म्हणजे सुरळीत होईल म्हणलं मी. मग टेन्शन घेतलं तर ते आजार जास्त ब बळावतोय म्हणलं मी तिला सांगितले समजून. पण मी मी पण तिला म्हणलं काय गरज होती म्हणलं ते आहे ना, काय गरज होती म्हणलं त्यांनी नवऱ्याला बोलवून सांगायचं तुमची बायको अशी करते, बायको तशी करते, घरामध्ये भांडण लावल्यावर देव कसं याला सुखी ठेवलं म्हणलं मी. त्याला पण उद्या येणार आहे, दोन सु दोन सुना येणार आहेत म्हणजे दोन मुलं आहेत, त्याला पण उद्या सुना येणार आहे. कर्माची फळं त्यांनी बी भोगल. जसं त्यांनी दुसऱ्याच्या घरात आग लावला, मुलीला काय काय सांगून भडकवला, मुल मुलगी त्याला काय काय सांगितलं खरं वाटलं. मुल त्यांच्या घरची चांगली श्रीमंती आहे माझ्या मैत्रिणीच्या घरची. तर छोटे मोठे कामं घरा करावंच लागते ना. आता एखादं सहा महिन्याचं मुलं आहे म्हणली, काम करावंच लागते म्हणली, मुलीला खाऊ घालायचं म्हणली, कधी कामाला येत नाही, काम करावं लागते म्हणली. आम्ही भजनं कीर्तनं करत जातो म्हणली, कुठंतरी फिरायला करतो, तिला काम करावंच लागते. मग म्हणते म्हणले आमच्या पोरीला तुम्ही काय ते धुणं भांडी झाडू करण्यासाठी नेला का म्हणे. मी म्हणलं त्यांच्या घरात आहे का धुणं भांडी? नाही म्हणले, कुठलं त्यांच्या घरात काय बी नाही म्हणली, सगळं घरीच करतात म्हणली. मी मला असं का म्हणायत बघ ना गं, असंच म्हणाले, काय करावं असं समजा नाही म्हणली, मला लय टेन्शन यायला लागले म्हणली. हे बघा असं असते कुठं तर जरा तर कुठं तर सुख यायला लागलं असत ना, हे बाहेरची असतात ना माणसं दळभद्री दलिंदर, हे आपल्या मागं लागतात. म्हणजे हे स्वतः त्यांना पण सुख लागत नसते, दुसऱ्याला पण सुखी ठेवत नाही. एक तर ते कसं म्हणतात की जे ते खातात पितात सगळं ते लुबाडूनच खातात दुसऱ्याचं, त्यांना सवय लागली असते लुबाडायची. तसं काय काय जर लेकीचं सुद्धा लुबाडतात बघा, शंभर टक्के लुबाडतात लेकीचं. त्यांना वाटते लेकी म्हणजे धनाची संपत्तीच आहे. मग मी म्हणते तुम्ही लग्नच कशाला करता ना लेकीचं, तिला तुम्ही धुणं भांडी काम करा तुम्हाला नाही आवडत, मग नोकर चाकर शेती बाडी बंगला बिंगला असल्यावर तुम्ही बघून द्यायचं घर, बरोबर आहे की नाही सांगा. त्या लेकीच्या संसारामध्ये ढुळू बुळू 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 करत बसा चौघी, ढवळा ढवळा ढवळा, इकडून आई इकडून बाप. आईने म्हणायचं काय गो बाई काय झालं, असं झालं म्हणजे हा ना असं झालं ना तसं झालं असं झालं, तुझ्या सासूला काय कळतच नाही, सासऱ्याला काय कळतच नाही, झालं ते अजून फोडणी टाकत बसायचं, आग लावून सोडायचं. देव करो ना जे कोणी असं करतात ना त्यांच्या घरात ना इतकं म्हणजे अद्दल घडावं ना त्यांना, त्यांना सारखा जाणीव व्हावं की आपल्या लेकीला आपण असं शिकवलंय तेच आपल्या नशिबाला आलंय आणि फिरून तिथंच येतं.
ज्या त्यांच्या लेकी असं करतात ना, सासरी गेल्यानंतर घरामध्ये सासूला त्रास देणे, नीट नाही बघणे, पोराला त्रास देणे, घरात धिंगाणा घालणे, हे करणे, तर बरोबर ते फिरून त्यांच्या घरात तसं येते. आणि मी देवाला एवढी प्रार्थना करते ना, तसंच यावं घरात सेम टू सेम, तर तू खरा देव आहे म्हणते मी. मग तिला म्हणलं तू घाबरू नको म्हणलं अजिबात, तू फक्त ना घाबरायचं कारण काय नाही म्हणले गं, शांतता भंग होती म्हणजे घरातली मला. मी म्हणलं तू टेन्शन घेऊ नको, शांत हो म्हणलं, जेवण कर, औषध गोळ्या घे म्हणलं, आपण नंतर बोलू म्हणलं उद्या. एवढं सांगाली, तासभर बोलत होती तिने माझ्याशी माझी मैत्रीण. खरं सांगते तुम्हाला, एक मैत्रिणीचं दुःख ना मैत्रीण समजू शकते, दुसरं कोणी समजू शकत नाही. आपण हे दुःख आपल्या भावजाईला, आपल्या चुलत्याला, मामीला कुणाला सांगू शकत नाही, पण मैत्रिणीचं दुःख हे मैत्रिणीला सांगू शकतो. तिनं म्हणली मला एकच मुलगा आहे गं, काय करू म्हणली सांग म्हणली, त्याला एवढं जपले म्हणली, त्याला खूप त्रास व्हायला लागलाय म्हणली, त्रास करून घ्यायला त्यांनी बोलणं पण झाले काय म्हणली, नीट जेवत नाही काय नाही, तब्येत लई खराब झाली म्हणली. चांगला मुलगा I T कंपनीत वगैरे कामाला आहे मुलगा, पण हे त्यांचे सुनाचे आई वडील ना एवढं त्रास देतात म्हणली, काय सांगू तुला म्हणली, काय तर काय बडबड करत राहतात म्हणली, तुझ्या सासूलाच कळत नाही, नवऱ्याला बोलून घेतात म्हणली, काय काय सांगत बसतात म्हणली. आता मी कसं वागू म्हणली, मला तेच समजा नाही म्हणली. एक तर म्हणली मी संपूनच जाते म्हणली, कुठं तर निघूनच जाते म्हणली. आता मी मी मला असं काय करू नको म्हणलं, मी वेड्यासारखं डोक्यात काय तर आणू नको म्हणलं, विचारतो तुला सांगते म्हणलं मी, काढून टाक म्हणलं हे डोक्यातनं. आणि रोजचं जो आपलं जीवनक्रम असताना उठायचं, आपलं स्वयंपाक वगैरे करायचं, औषध गोळ्या घ्यायचं, खाली फिरायला जा, वॉकिंग कर म्हणलं, मैत्रिणी तुझ्या आहेत ना तुमच्या बिल्डिंगमधल्या मैत्रिणीमध्ये मिसळून जा. सगळ्या सगळ्या मैत्रिणीला सांगू शकत नाही आपण, काही एखादीच तशी मैत्रीण असते की आपलं दुःख आपल्या मैत्रिणीला आपण सांगू शकतो. तर मला पण खूप वाईट वाटलं की देवा हे असं का चालतंय, का हे मुलीच्या आईवडील मध्ये मध्ये करतात त्यांच्या संसारामध्ये. तुम्ही तुमच्या मुलीला जर घरातूनच चांगलं शिक्षण देऊन, संस्कार देऊन जर पाठवलं तर असं होतच नाही. तुम्ही तुमच्या मुलीकडून अपेक्षा ठेवता, म्हणजे तुम्हाला सवय लागलेली असते की तुमच्या भावकी बंदीचे लुबाडून खायचं, तुम्हाला सवय लागलेली असते. तसं तुम्हाला मुलीचं पण लुबाडून खायची सवय लागलेली असते. मग तिच्याकडनं काही नाही मिळाले की मग असं तुम्ही हे टाकता, भांडणं लावून देता. हे असे प्रकार काय काय ठिकाणी घडतात. ती मुलगी भांडणं काय करते, निघून काय जाते घरामध्ये, सहा महिन्याचं बाळ आहे म्हणजे घरामध्ये आमच्या, काय करायचं सांग. तर मला इतकं माझं मन हे झालं होतं, आज मी लाईव्ह घेताना म्हणले एक जण असं काय झालं, आता कसं सांगू लाईव्हला सगळ्यांना, जाऊ दे म्हणलं सांगायलाच नको.
इथंच राहते ती म- माझी मैत्रीण चाकणमध्ये राहते, आय टीमध्ये कामाला आहे. मुलगा चांगला, एकच मुलगा आहे, मुलगी एकच आहे. मुलगी गेली नवऱ्याच्या घरी. म्हणून आम्ही सांगत नाही म्हणली बघ मुलीला असं काय, तुझ्या घरी जसं आहे तसं राहावं चांगलं म्हणली, सांभाळून घे सगळ्यांना, आम्ही असं सांगतो म्हणली. आम्ही आणि फोन पण करत नाही म्हणली जास्त आमच्या मुलीला, कधीतरीच बोलतो म्हणली, काय काम असलं तरच बोलतो म्हणली. रोज उठून आम्ही कधीच फोन करत नाही म्हणली. मुलीला पण सांगून ठेवलं म्हणली आम्ही की तू अजिबात रोज उठून आम्हाला फोन करायचा नाही, काय नाही म्हणली. काम असलं तर फोन करायचं म्हणली, काहीतरी फोन आहे म्हणून काय रोज उठून फोन करायचं का म्हणली. आम्ही असं सांगतो म्हणली आमच्या मुलीला. आणि तुझी सासू खूप चांगली, सासरा खूप चांगला आहे, आम्ही असं सांगतो म्हणली. घरातलं काम आहे करावंच लागतंय म्हणली, कारण घरातल्या माणसांना कळतंच की आपली बायको आहे, सून आहे, किती काम करावं तिने, आजारी पडली, सगळ्या त्या लोकांना कळतं की तुम्ही सांगायची काय गरज आहे का नाही म्हणली. त्यांनी सांगतेच म्हणली, तू आजारी पडशील गो, तू असं करू नको गो, तू तसं करू नको गो, तुझ्या सासू नाही का करायला, तुझ्या सासूला सांग, ते मोलकरीण ठेव, ह्याला मोलकरीण ठेव, त्याला कामाला बाई ठेव, हे असं सांगतात म्हणली. त्याच्यामुळं मी वैतागून गेली म्हणली, लय लय कंटाळे म्हणली माझ्या सूनच्या आईवडिलांना म्हणली मी, इतका वैताग आले म्हणली मला, आता मला सहन होईना झाले म्हणली. मैत्रिणीमध्ये पण सांगता येत नाही म्हणजे उगी तुला म्हणून मी दुःख सांगायला लागले म्हणले, कारण मी कसं त्याचं नाव बिव काय सांगत नसते ना, कोण बाई आहे, कशी बाई आहे, कारण बरेच लोक व्हिडिओ बघतात. बघा आमचे घरचं प्रॉब्लेम ह्यांनी सांगत बसेल का म्हणते त्यांनी, म्हणजे आपण कोणाचंच नाव घेत नाही ना म्हणून सांगतोय तसं ते. आता किती जणांतर एक मुलगा असतोच असतो का नाही, त्यांना पण दोन मुलं आहेत म्हणली, आज नव्हते त्यांना पण देव ना उलटून सगळं करलं म्हणली. जे ते आमच्या घरात करायला लागलेत ना, त्यांची सुना येणार आहेत ना, ह्याच्यापेक्षा बेकार निपत्री व्हावं म्हणली, विचित्र व्हावं. ज्यांनी ज्यांनी ज्या गोष्टीवरून त्यांनी आम्हाला त्रास दिलाय, पोरीला काय काय भरून अगं लई झाले म्हणली, पोलीस स्टेशन झालं म्हणली, लोकं बोलवले म्हणली, चार आमचे चार त्यांचे लोकं, दोन वेळा बैठकं बसली म्हणली, दोन वेळा आम्ही आणायला गेलो म्हणली, जाऊ द्या ओ चुकलं आमचं घेऊन आलो म्हणली, तरी ती पोरगी नाही म्हणली सुधरत. आता काय करावं म्हणली सांग, सोडून द्यावं तर ते कर तेच करत बसावं का म्हणजे कोर्टन कचाऱ्यान हे न ते असं म्हणली. मुलगा तर म्हणते कधी कधी आई मला लई कंटाळा आलाय म्हणते, या बायकोवर संसारच करू वाटत नाही म्हणते, स्वयंपाक तर काय म्हणजे नुसतं पानचट करते म्हणजे, स्वयंपाक पण करायला येत नाही म्हणजे नीट, एवढी आळशी आहे म्हणली पोरगी ती. काय सांगायचं म्हणली सांग तुला. हो का, असं असतंय बघा. एक मैत्रिणीचं दुःख मैत्रीण समजू शकते. मी तिला समजावून सांगितलं, हळूहळू सगळं काय ठीक होईल म्हणलं, तू टेन्शन घेऊ नको, तुझ्या नवऱ्याला सांभाळ, त्यांना पण बीपीचं हे आहे, सौम्य हार्ट अटॅक येऊन गेले त्यांना सुद्धा, हिला मणक्याचा आजार आहे. धीर दिला तिला बी. खरं तुम्ही ना मी सांगते, डॉक्टरांपेक्षा एखाद्या माणसाने जर आपल्याला धीर दिला ना तर खूप आपल्याला बरं वाटतंय. डॉक्टरकडे गेल्यावर काय डॉक्टर औषध गोळ्या देतात झालं, पण माणूस जेव्हा धीर देतो ना तेव्हा आणखीन आपल्या प्रकृतीमध्ये सुधारणा होती.
तर मला पण वाटते खरंच सुनांनी आईवडिलांनी आलोडबड करू नये की आमच्या मुलीला असंच केलं, आमच्या मुलीला तसंच केलं, आमच्या मुलीला मोलकरीण बनवून ठेवलं घरात का. अरे त्यांची कॅपॅसिटी नाही घरात कामाला लावायची तर कसं लावणार त्यांनी? आम्ही काम करावंच लागते, नाही तर तुम्ही मग असं बघून द्यायचं नाही ना. मग घरामध्ये चार नोकर चाकर, चार फोर व्हीलर गाड्या, बंगले, शंभर एकर शेती असं बघून द्यायचं ना, है ना? तुम्ही देतानाच असं बघून देता आणि नंतर असं विचार करता म्हणजे तुमचं म्हणणं काय? स्वतः तरी नीट राहा ना. ह्यांना मागं थू थू थुकतेत लोक, ते माहीत नसते त्यांना, पण दुसऱ्याला नावं ठेवणं ते एक नंबर असते तसले लोक. आपल्या लोक काय मागं बोलतेत ना ते आम्हाला माहीत असतं. कितीतरी लोकांना नाव ठेवतात, हे जर लबाडून खाल्लं त्याचं लबाडून खाल्लं म्हणतात. ते बघा ना, स्वतःच्या घरात काय चाललंय ते बघा, दुसऱ्याच्या घरात डोकावू नका. आणि आपल्याला वाटते ना आपल्या मुली राजाच्या सारखं राहावं, तर तसं तुम्ही आहे का राजा? तुमची बायको राणी आहे का? मग तुमची मुलगी राजकुमारी आहे का? राजकुमारी तुम्ही आहे का राजा राणी? आणि तुमच्या घरातले तुम्ही एवढं काय दिलं तर दहा वेळा म्हणून दाखवत, आम्ही दिलं, आम्ही दिलं, आम्ही दिलं. हे नाही असं प्रत्येकाच्या घरात नसतं बरं का, काही घरात तसं असतं. एवढंसं द्यायचं, आम्ही नाही का दिलं तेव्हा, आम्ही नाही का दिलं, आज दिलं तुमच्या लेकीला दिलं, मग काय करायचं आम्ही दिलं तर? आम्ही घालतो का तुमच्या दारात द्या द्या म्हणाला? काय कायच्या तर घरामध्ये परवा कुठलं प्रकरण झालं बघा, अं, हां ते नवरी होऊन आली आणि ती सासूर सासऱ्याला विनाकारण हुंडाबळीची केस केली तिच्यावर. विनाकारण अक्षरशः त्या घरातल्या लोकांनी किती तीस का चाळीस हजार रुपये भरून जामीनवर आले सुटून. आता त्या मुलाच्या, सासूच्या, सासऱ्याच्या, धीराच्या, जावाच्या, नंदाच्या सगळ्याच्या मनात ती बाई उतरून गेली. निर्लज्जावणी तशीच राहते ती बाई, तिला कोणी किंमत देत नाही, नवरा सुद्धा किंमत देत नाही. म्हणजे एका स्त्रीने घरामध्ये आपलं वातावरण कसं ठेवावं, त्या घरामध्ये आपल्याला इज्जत द्यावी, त्या घरातल्या आपल्या लोकांनी प्रेम करावं, जर असं वाटत असेल तर हे प्रकार व्हायला नाही पाहिजेत ना. विनाकारण त्रास द्यायचं, विनाकारण स्त्रीचं जास्त प्राधान्य आहे स्त्रीला म्हणून विनाकारण हुंडाबळाची केस काय करायची त्यांच्यावर विनाकारण? का तर तुमची सत्ता त्या घरात चालत नाही म्हणून. सासू आहे, सासरे आहे, नवरा बघतात, बघू दे ना, तुम्हाला काय करायचं आहे? खावा पिवा, सासऱ्यांकडे लक्ष द्या, फिरायला जावा, आईबापाकडे भेटायला जावा, महिना महिना राहा तिथं. शोभायला पाहिजे ह्या गोष्टी तुम्हाला. आपण कसं वागतो, काय वागतो, आपल्या आईवडिलांचं काय आहे घरचं, सगळं माहीत असतं सगळ्याला. जसं तुम्ही त्रास देता ना दुसऱ्याला, तसं तुमच्याही पण बापाला त्रास होणारच असतो नंतर. त्यांना पण त्रास देणारे भेटतात, काळजी करू नका तुम्ही, इथंच आहे ते फेडायचं.
अजूनसुद्धा सांगते मी काही काही पोरांना, अजूनसुद्धा सुधारा तुम्ही. आपण लग्न होऊन आल्यानंतर ते घर आपलं आहे असं समजून त्या घराचं सर्व परिस्थिती बघून त्याप्रमाणे वागायला शिका. तिथले रीतिरिवाज कसे आहे, सासू सासऱ्यांना सांभाळा, आपले जाऊ, आपले दीर, नणंद बिणंद सगळ्यांच्या सोबत मिळून मिसळून राहा, तरच तुम्हाला किंमत आहे. त्या घरात तर कोणीच किंमत देणार नाही. हे सगळं माझं आहे, ते माझं सगळं आहे, ते अगं मेल्यावर घेऊन जाणार आहे का बाई तू? इथं सोडून जाणार आहे मेल्यावर. आणि देव करू असल्या लोकांना जर हावऱ्या लोकांना लवकर घेऊन जाऊ दे, ठोच नाही. जे लोक त्रास देतात ना मोठ्या माणसाला, घरातल्या लोकांना, त्यांचा तळतळ तर शंभर टक्के लागतो. ती बाई एवढं तळतळून मला सांगत होती माझी मैत्रीण, मला खूप कंटाळा आलाय म्हणजे अक्षरशः म्हणजे कुठं तर जाऊन जीव द्यावा वाटायला लागले. म्हणजे विचार करा, माणूस जीवावर स्वतःच्या उठतो म्हणजे किती त्रास होत असेल हो तिला. हां, अगं मला राहवलं नाही म्हणली, म्हणून तुला फोन करून सांगितलं म्हणली. मला सुद्धा इतकं वाईट वाटलं ना, अक्षरशः रडली मी, तिने पण रडली. लई कंटाळा आलाय म्हणली मला. माझ्या सुनेच्या वडील सारखं पुरीला सांगतात म्हणजे काय काय सांगतात म्हणजे आम्हाला नाव ठेवतात म्हणजे काय बी घरात नसते म्हणजे उगीच विनाकारण भांडणं होते म्हणली. लय वैतागलो म्हणजे आम्ही, चेहरा सुद्धा बघू वाटत नाही म्हणजे आम्हाला. माझं पोरगं बी कंटाळलंय म्हणजे, पण नावेला जाऊन आम्ही तसंच राहतो म्हणली. ती तर निर्लज्ज तर निर्लज्जच आहे म्हणली. जाऊ दे सोडा, चला जे होईल ते होईल. शेवटी तो आहे बघणारा, तो सगळं लक्ष देतो. त्याच्या डायरीमध्ये सगळी नोंद होती. आपण जरी कुणाची नोंद नाही ठेवली तो बरोबर करतो. जे तुम्ही दुसऱ्याला त्रास देईल ते फिरून तुम्हालाच येणार आहे, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. म्हणून म्हणते आपल्या हातनं मुंगीसुद्धा मरू नये एवढं आपण सावध राहावं. कुणाच मन दुखलं जाऊ नये, कोणाला त्रास होऊ नये आपल्यामुळं. दोन टायमाला जेवण, कपडे, लत्ता, घरावर छत असलं की अजून काय पाहिजे तुम्हाला? हावऱ्यावानी बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, किती बी पाहिजेच. मेल्यावर पाठीवर ठेवून वर घेऊन जाणार आहे मेल्यावर. वर तर कुठं जाते, इथंच राखून बसते आपली, वर पण पोचत नाही आपण. राख होती राख, मातीत पिसळून जातो आपण. इथंच करोडोची सप्पू जाते, ती दुसऱ्याची येऊन तिथं खात बसतात. म्हणून जेवढे आहे तेवढ्यातच नीट खावा पिवा, काय म्हणते ते, मन भरून जगा, मन भरून खावा. चला मग बाय. आवडला तर व्हिडिओ व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. कमेंट करणं तुमच्या हातात आहे शेवटी. ह्या कमेंट ह्या व्हिडिओद्वारे तुम्ही काय शिकला, तुम्हाला काय वाटलं, अशी कमेंट करा तुम्ही, समजलं का? धन्यवाद.